सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र तब्येत बरी नाही चालायला फिरायला त्रास होतो आश्वासन नाही दिले दगाफटका होऊ देऊ नका गरिबांचे मूल मोठे झाले पाहिजे एस आय टी ही रद्द करणार आहे पण तारीख संपली आहे पुढे करणार आहे शब्द तसे होतं मला राजकारणात जायचे नाही समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढा सुरू केला आहे आम्ही ठाम आहे आता धोका बसला तर हा समाजाला मोठा धोका असणार आहे विधानसभा लढणार की नाही निर्णयावर अवलंबून आहे एस आय टी नेमली त्यावेळी जोरजोराने टेबल वाजवले आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे आता कोण राहिले विदर्भ कोकण पश्चिम महाराष्ट्र सर्व ओबीसीत गेले जर ओबीसी मधून आरक्षण मिळाले नाही तर कोणाला पाडायचे कोणाला निवडून आणायचे हे ठरवू समाजाचे हित डोळ्यासमोर ठेवून सरकारला वेळ देत आहे सिनेमा बघण्यासाठी मला वेळ नाही कुणीही द्यावे पण आम्हाला आरक्षण द्यावे कोणाचेही सरकारने आरक्षण द्यावे मी दहा महिन्यापासून बोलत आहे जे बोललो ते खरं कोणी काही घेतले असेल तर सांगा शंभूराज देसाई यांनी सांगितले की मुंबईत बैठक आहे त्यानंतर जोमाने कामाला लागणार आहे आरक्षणाशिवाय सुट्टी नाही आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही मी माझ्या घरी जाणार शहागड येथे बैठक सुरू करणार मुलगी आजारी होती म्हणून गेलो होतो शहागड येथे कार्यालय उघडणार आहे अंतर्वली सोडणार नाही त्या गावातील लोकांना त्रास व्हायला नको सर्व समाजाचे लोक होते तिथे शेतकरी वर्ग आहे तिथं गाड्या रस्त्यावरच उभ्या राहतात त्यामुळे अडचणी येत आहेत मोकळे मैदान हवे त्याकरिता शहागडला जाणे आवश्यक आहे तिथे काम सुद्धा सुरू केले आहे वेगवेगळ्या ठिकाणी वॉर रूम सुरू केल्याशिवाय जमणार नाही शाहगडला फक्त कार्यालय राहिलं आंदोलन नाही शाहगडला कार्यालय झाले तर अंतर्वली सराठी येथील वर्दळ कमी होईल आता आंदोलन नाही उपोषण नाही मला चालता येत नाही उठता येत नाही मी एकोणीस वर्ष समाजासाठी लढा दिला मी घाबरत नाही तुम्हाला विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं त्याच्यावर आपण धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे जर आता सगळेजण एकत्र उतरले म्हणजे सत्ताधाऱ्याचं विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून आता जर धोका दिला तरी सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे मग मात्र त्यांचे खूप हाल आहे मग आता विधानसभेला काय करायचं लढायचं पाडायचं आहे काय करायचं त्याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर आहे मोठा निर्णय जाहीर करणार पण आताच बघा ना येतान जे आय सायडीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो आय सायडीच्या टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटाले आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले जातात कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची गोरगरीब मराठी घरी कसं म्हणजे आवडले कपा कपा वाजले दोन हातांनी यासाठी नेमली माझ्या गोरगरी मराठ्यावर माझ्यावर त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले ते याच्यातले घरातले विधानसभेतले दो गती असं उठून उड्या आणून ढोल वाजल्यासारखं पण जे नाही वाजिलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे ते मराठीच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला एक असा अंदाज दिसतो की ते वाजणार आहेत म्हणून भेटायला यायला आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं त्याने नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिशेष घ्यायला पाहिजे पण जाऊ यायला लागलेत शेवटी समाज मोठा आहे पाटील काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याच नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती काय करावं शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं कशासाठी आरक्षणासाठी सर्व समाज तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व आता आता ना आता तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे पण लक्ष्मण हाके तिथं बेशीवर बसलेले आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे नाही आपण ते जर त्याचा अधिकारी तर बोलत नसतो कोणावर त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेला नाही मानल्याला आहे तेव्हा हायचं त्यांना कधीच मानलेलं नाही त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोलल्याला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा आपलं ते एवढं एकच आहे खरी मराठ्यांची कडी करून वाटाळ करणार शगन भुजबळ असं म्हणालीयेत की जरांगी पाटील राज्यातील दोनशे अट्ठ्याऐंशी उमेद उभेकार करावेत तुम्ही आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन ने ने नेता मिळेल मालगुणी तुम्हाला अशी वैचार देत तुम्ही मालगुणी आता वैद्याशी वैशाद या ना बोललं की त्याला आता काय दंमत निघात विचार नाही देत मी आता Uh, सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून ओबीसीतून पाहिजे ओबीसीतूनच पाहिजे ढक्कत लागत नाही भाऊ डक्कत लागत नाही राहिलं कोण दादा नीट सांगत नाही तो की नीट सांगत नाही हे बघा एवढेच वेळ सांगतो आता बोलायला त्रास होईल पण स्वारी एक एक शब्द थोडं उशीरायचं नाही नाही ठीक आहे फोटो सांगले बघा ते ओबीसीचे दोन तीन नेते ते वर्षी mm -hmm. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला कांदेचा गेला कोकणचा भाग गेला जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम हा गेले मराठा राहिलेच कोणत्या आरक्षणात ओबीसी ती आता नोंदीत काही गेले कशाला विरोध करतात माझा तर सल्ला आहे सल्ला देण्या इतकं मोठं मी नाही पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजून व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यानं राहिलेले घेऊन टाकले आनंदात असे जाणारच आनंदात घेऊन टाकले तर आपले समाजसुद्धा चांगले राहतील तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चालले आहेतच त्यामुळे उशेतूनच घेणार आहे त्याच्याशी सुट्टीच नाही सुट्टीच नाही नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही दिशेक जरी ठरवणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची का आपली द्यायची आणि तरी धर्माची बैठक घेणार आहे मी आत्ताच बरे प्लश नाही करणार पण मी जरी रात्री इथं आलो का माझं काम सुरू केलेलं आहे समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार जीव जरी गेला तर तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे संघर्ष योद्धा म्हणून तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे जीव पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की मग त्या पिक्चरात पिक्चरात काही जीवन वेळ माझा आरक्षणात जीवे मला ही लढाई लढवायची त्यांना पण शुभेच्छा त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला त्यांना मनापासून शुभेच्छा पण माझं सगळं ध्येय माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे माझे मराठ्याचे लोक पूरं कसे आरक्षण मिळून मोठी होती ह्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे तो कायम राहणारे मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवणंच देतो दोन पावलं मागं सरकतो दहा पावलं पुढं जातो मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून आखू शकत नाही आणि तिथून पुढंसुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही फक्त समाजाला विचारायचं मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं पण ह्यावेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल हो तयारी लागणार यांना पाडायचं कापले उभा करायची दोन एक प्रकार ठरवायचं म्हणजे पाडण्यात माझे आहे त्याच्यात मोठा विजय कापले उभा करायचे पाटील तुम्ही सिनेमा बघणार की नाही नाही मला आता सतत दिवस तो उठताच येणार नाही हां बघ मला आजच नाही खरं ते म्हणजे सध्या मला हे महत्त्वाचं आहे मासे आरक्षण लय महात्म माहितीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली की, की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार नाही मग त्याला करू शक्य तुम्ही माससाठीचा प्रश्न असं मी राजकीय नाहीचे ना मराठा आरक्षणाचा राजकडी संतोलनाचा माहितीला फटका बसला होता त्याच्यानंतर प्रतिक्रिया ते कोण आपण मी राजकीय नाही ना त्यामुळे ते माझेकडे प्रश्नच येऊ शकत नाही कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून जाणार मी राजकारणी असतो मी सामाजिक आहे तो मार्गच नाही माझा आता ते मी घालायचा नाही घालायचं पण आमचं आरक्षण द्या कुणीही द्या आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला पण नाही ना दिलं रे बाबा मग मात्र पुढची रणनीती डेंजर असणार पाटील काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय काही सामाजिक कार्यकर्ते आहेत निकटवर्ती आहेत जवळ असले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांग नाही सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय माझ्या कानावर आले खरं असेल तर सांगा खोटं असेल तर सोडून द्या पण आलेली माहिती खरी आणि मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय तुम्ही चतुर आहे सगळे कारण खोटं बोललं की तुम्ही तव दारता प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं मला ऐकायला म्हणजे डीपासून शाघडला मोठं काम मला वाटतं बऱ्याचशा एकरमध्ये ते आता मोस्त येत जी माहिती आत्ता मिळालेली आहे तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी जोपी उठलो मी की लगेच मिळाली की मोजायचं सुरू आहे कारण हे दोन दोन कामं जर ती थांबवलं तर कसं होईल मी काय काय करायचं आंदोलनाचं बघायचं का हे येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं म्हणून कोणाचं तेच असतं म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं वेगळ्या वेगळ्या त्या त्या वाररूम केल्याशिवाय ते, ते होत नाही एकाच जागेवर सगळा उताडा मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे भर घरी गेलो म्हणजे आंदोलन नाही सोडलं बरं इथं घरीच राहतोय मी अंतरवाली माझंच घरी ती गरज आहे मी कुठेही राहिलो डोंगरात बी राहिलो तर समाजाच काम करतो मग मग राहील पुढे सुरक्षेचाही सुर। प्रश्न आहे ना म्हणजे हे सुद्धा महत्वाचं मी कुठे व्हायचं अचानक ठिकाणी राहणं आणि प्रश्न आहेत एक ओळीचा एक प्रश्न असा आहे की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे असेल नाही सेंटर केंद्र नाही तिथं फक्त ऑफिस येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या आडी अडचणी आम्हाला पुढं काय करायचंय त्याच्याबद्दलचं तिथं सगळं निवेदनबद्दल सगळं होणार कारण ते मोठ्या एका राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलंय रात्री त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासून आता येते केंद्र फेंद्र नाही ओके केंद्र फेंद्र नाही ते आंतरवाल्यावर मी सोडलेलं आहे ते काल सर्थाने तुम्ही ठरवा पोषण करावं लागलं किंवा काही निर्णय घ्यावा लागला आता नको दादा क्वेश्चन नको आता आता उपोषण करून कव्हा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं कोणाचं असलं तरी दहा महिने गावांना संघर्ष केला अंतरवालीनं माझ्या देवासारखे लोक आहेत ते एवढं प्रेम केलंय दहा महिने संघर्ष केला आणखी काय पाहिजे किती दिवस करायला लावायचं त्यांना किती दिवस त्यांनाच करायला लावायचं त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं ना तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल पाटील तर थोडक्यात आता उपोषण नको पुढे नको नको नाही दिले याने तर त्याच्यात जायचं मी म्हणलं ना आता तरी बंद करायचं हे त्याच्यापेक्षा गोरगरीब देणार ते बंद बरं ना मुस्लिमाचा त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे मराठ्यांच्या आहे दलितांचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे बाराबुलतेदारांचा आहे हा मग ते प्रश्न सोडायला असतात ते गेल्याशिवाय पर्याय मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे आम्हाने केलं भाऊ याच्यापेक्षा काय अपेक्षा शक्य झाला दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा ते दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असतं दहा महिने चालू एकोणतीस तारखेला दहा महिने आंदोलन बरोबर याच्यापेक्षा गावानं किती भार सांभाळायचा त्या गावाचे खरेच कधीच उपकार नाही कोणीच उपोषणा तुम्ही नेहमी म्हणायचे उपोषण एवढा हरद्यार दाळदार कोणतच नाही आणि आता तुम्ही उपोषण मला उठता येणार मला उठता येणार चालताय ना मी आता मला तोंड सुद्धा तिकडे जात आहे दोन चार दिवस बोलून सला ना ठोको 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 बाबा आत सुजलाय बाबा हे हे बांधलं रात्री त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईंचं आणि हे सुजल्यामुळे काढलं इकडे शिरसापडा म्हणून थांबला ओपेशन करेन ना बाबा वेळ आली तर कोणा मी मरायला तयार फक्त दसा नका मला काही हिलक शब्द ते घरी गम गेले असं नाही मी घरायला तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजासाठीच मरायला तयार मी घरी असो घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असो मी समाज सोडून काम करत नाही घरी राहील तरी मला जायच्यासाठी लढायचं आंतरवाडीत राहिलं तरी जायच्यासाठी लढायचं साष्ट पिंपळ गॉल राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं बांबेरी वडी काळात राहिले तरी मला त्याच्यासाठी लढायचं आणि मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचं